नहीं पड़ेगा, ऐसे कैसे?
मिस्टेक हुआ.
आप उसको इतनी देर मिस्टेक नहीं है भाई, आपकी भी लड़की बेटी यहाँ पे आएगी.
ऐसा उसने क्या क्या
सर, मिस्टेक कितनी बार होता है? हे FML hotel Goldy Narang या ओनरचं आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा ज्योती महेंद्र बाजारे. आज मी FML म्हणजे फूड म्युझिक क्लब या हॉटेलमध्ये माझ्या बंधूंच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी आले होते आणि इथे आले असता हॉटेलबद्दल खूप चांगलं माझ्या ऐकण्यात आलं होतं. जेवायला आल्यानंतर आम्ही ऑर्डर प्लेस केली, आम्हाला ऑर्डर सर्व करण्यात आली. बिलकुल थंड जेवण मिळाल्यामुळे आम्ही काही कंप्लेन करायचा प्रयत्न केला तर तिथल्या वेटरने आमच्याशी खूप खराब प्रकारे मिसबिहेव केलं आणि इवन आमच्यासोबत आलेल्या ज्या युवती आहेत, मुली आहेत, त्यांच्याकडे बघून त्यांनी डोळ्या मारण्याचा प्रयत्न करणं, चुकीचे एक्सप्रेशन देणं असा प्रकार केला. हा प्रकार पहिल्यांदा लक्षात घेता आम्ही त्याच्यावरती काही ॲक्शन नाही घेतली आणि आम्ही पुढची ऑर्डर प्लेस केली. पुढची ऑर्डर आमच्याकडे आल्यानंतर पुन्हा त्यांनी तसंच बिहेव केलं. त्यानंतर मी बोलायचा प्रयत्न केला की तुम्ही आज युवतींकडे बघून ही एक्सप्रेशन देताय, असे चुकीचे चाळे करताय, त्याच्याबद्दल मी उठून काहीतरी ॲक्शन घ्यायचा प्रयत्न केला. आज मेरा डेजिग्नेशन क्या है? मैं यूथ के लिए काम करती हूँ, यूथ लीडर हूँ मैं. तो मेरा काम बनता है, ऐसी कोई लड़की आए आपके पास, लड़कियों के साथ वो ऐसा बिहेव करे तो आप क्या कर सकते हो? पहली बात तो ये आपके मैनेजमेंट में ये लड़का नहीं चाहिए. आज का एक्शन क्या है आपका? मेरे सामने आपका एक्शन क्या है? क्या किया आपने?
उसको मैं वही चीज समझा रहा था तो
समझाने से कुछ नहीं होता. उसका बिहेवियर ऐसा है, मुझे मैनेजमेंट के साथ बात करके समझ में आ रहा है. इथे असणारे मॅनेजमेंट हेड, मॅनेजर यांनी मला त्यांचं नाव सांगितलेलं नाहीये व्यवस्थित. त्यांना मी रिक्वेस्ट केली आहे की माझ्या व्हिडिओमध्ये या आणि काय झालं ते सांगा, तेही सांगायला त्यांनी नकार दिलाय. याचा अर्थ हॉटेलचं संपूर्ण मॅनेजमेंट इथल्या चुकीच्या मॅनेजमेंटची बाजू घेताना मला दिसते. मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे, पाषाणसारख्या ठिकाणी, FML सारख्या हॉटेलमध्ये, एवढ्या नामांकित हॉटेलमध्ये आज युवती सेफ आहेत का?